समर्थ विद्या मंदिर उजगावपुर व चौकाव शिशुविहार विहार सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉ बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे आरे वर्गाच्या बाहेर बसू सुद्धा आरे वर्गाच्या बाहेर बसू सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो कायनातात दिवसाची रात्र रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही पणच माझ्या दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृत्यक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे मनु मेवडे सांगेन येन कुंड पेटले प्रचंड हे सबोवती दुष्ये शत्रु देव देवत्यार्थ आ होती देव भूमि ही जागा नाक उठ चला उटा राशवीर सज्जवा उटा चला उटा चला जय हे जय महाराष्ट्र